सुनंदाताई आज दुपारपासूनच खूप अस्वस्थ होत्या. घरातील कामातदेखील त्यांचे लक्ष लागत नव्हते. नेहमी अगदी प्रेमाने सर्वकाही करणारी आपली पत्नी इतकी अस्वस्थ झालेली पाहून केशवरावदेखील काळजीत पडले. खरंतर गेले 6 महिने सुनंदाताईंनी घरात काही गोडधोड केले नव्हते की कुणा नातेवाईकांकडे गेले नव्हते. सुनंदाताई आणि केशवराव हे सुखी जोडपे होते. लग्नाला 12 वर्षे होऊनही घरात पाळणा हलला नव्हता. मुलं होण्यासाठी नातेवाईकांनी, थोरामोठ्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीची त्यांनी मनोभावे पूर्तता केली. शेवटी वर्तमानपत्रातील एका जाहिरातीने त्यांचे लक्ष वेधले. आता हा शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी डॉ. शेवळे यांच्याकडे उपचार करण्याचे ठरवले आणि आश्चर्य म्हणजे अगदी पहिल्याच महिन्यात त्यांना गोड बातमी मिळाली. त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. मोठ्या कौतुकाने बाळाचे सर्वकाही केले. अनुराग हा त्यांचा एकुलता एक मुलगा. त्यांचे सर्व होते. दोघांच्याही प्रेमात आणि संस्कारात अनुराग वाढला होता. शालेय व महाविद्यालयीन जीवनात तो एक हुशार आणि अष्टपैलू विद्यार्थी म्हणून सर्वांचाच लाडका होता. पुढे अनुरागने बँकेची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात तो सिलेक्ट झाला. सुनंदाताई आणि केशवरावांना अनुरागचा फार अभिमान वाटत होता. त्याच्याच बँकेमधल्या एका सुंदर आणि गुणी मुलीशी त्याला प्रेम आणि मग त्यांनी लग्न करायचे ठरवले होते. मेघा ही अनुरागची होणारी पत्नी ही देखील बुद्धिमान होती. आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काहीही कमी पडू नये म्हणून सुनंदाताई आणि केशवराव बारीकसारीक गोष्टींची काळजी घेत होते. सगळं काही सुरळीत चालू होते. आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले. मेघाचे एका अपघातात निधन झाले. अनुरागला या बातमीचा खूप मोठा धक्का बसला की गेले 6 महिने तो अबोल, निर्विकार झाला होता. मानसोपचार तज्ज्ञांकडे काही आराम पडला नाही. त्याच्या या अवस्थेपुढे सर्वजण हतबल झाले. सुनंदाताई आणि केशवराव पार खचून गेले होते. आज अचानक एक फोन आला.
पलीकडून.
एक मुलगी बोलत होती. तिने अनुरागला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. फोनवरील त्या संभाषणाने सुनंदाताई अस्वस्थ होत्या. कोण असेल ही मुलगी? हिला अनुरागला का भेटायचे आहे? या विचाराने सुमित्राताई बेचैन झाल्या होत्या आणि म्हणूनच सकाळपासून त्या अस्वस्थ.
होत्या. फोनवर सांगितल्याप्रमाणे ती मुलगी घरी आली. येताच तिने सुनंदाताई आणि केशवरावांना वाकून नमस्कार केला. सुनंदाताईंनी चहा केला. मी प्रतीक्षा इंगोले. गेली 2 वर्षे हृदयविकाराने आजारी होते. हृदय प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय डॉक्टरांनी सांगितला होता. हृदयदाता न मिळाल्याने माझी जगण्याची उमेदच संपली होती. पण 6 महिन्यांपूर्वी आमच्या डॉक्टरांचा मला फोन आला. मेघा दीक्षित नावाची एक तरुणी आपले हृदय मला देणार होती. ती अखेरचे श्वास घेत होती. तिची शेवटची इच्छा म्हणून मला तिने भेटायला बोलावले. तेव्हा शेवटच्या क्षणी मेघाने मला अनुरागविषयी सर्व सांगितले आणि या जगाचा निरोप घेतला. माझ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली. आणि मेघाने मला नवीन जीवनदान दिले. खरं सांगू, त्या दिवसापासून माझे मन अनुरागला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. कृपया मला त्याला भेटू द्या. सुनंदाताई आणि केशवरावांना हे काय चालले आहे काही कळेना. त्यांनी प्रतीक्षाला अनुरागची खोली दाखवली. पाठमोऱ्या अनुरागला हाक मारण्यासाठी नकळतच प्रतीक्षाच्या तोंडातून शब्द निघाले, अनु. आणि काय आश्चर्य! निर्विकार अनुराग पटकन मागे वळला. दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. प्रतीक्षाने धावत जाऊन अनुरागला मिठी मारली. अनुरागच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहत होते. एका हृदयाची साद दुसऱ्या हृदयाने ऐकली होती. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.